गोरक्षजालंधरचरपटाश्च अडबंगकानिफ मच्छिंद्र आद्याः चौरंगीरेवाणक भर्तरी संज्ञाः भूम्यां बभूर्वः navnath सिद्धाः.
अध्याय तिसरा. गोमयावरील विभूतीत हरिनारायणाचा संचार. श्री गणेशाय नमः. मच्छिंद्रनाथाच्या दयाळूपणामुळे सरस्वतीला त्या दिव्य विभूतीच्या योगाने एका श्रेष्ठ पुत्राची माता होण्याचा बहुमान प्राप्त होणार होता. पण तिचे दुर्दैव आडवे आले आणि तिने ती विभूती उकिरड्यावर शेणात टाकून दिली. त्या विभूतीमध्ये मच्छिंद्रनाथाच्या संजीवनी मंत्राचे दिव्य तेज होते. म्हणूनच गोमयाच्या ढिगावर पडताच तिच्यामध्ये हरिनारायणाने तत्काळ संचार केला. हा हरी साक्षात विष्णूच होता. नवनारायणांचा दैदिप्यमान कीर्तिध्वज होता. सरस्वतीला यातले काहीच माहीत नसल्याने तिच्या दुर्दैवाने तिला जसे सुचविले तशी ती वागली. मच्छिंद्र मारुती युद्ध. वंग देशातून निघालेला मच्छिंद्रनाथ पुढे पूर्व समुद्राच्या काठाकाठाने प्रवास करीत आधी जगन्नाथपुरीस व नंतर सेतुबंध रामेश्वरास गेला. तेथे समुद्रस्नान करून तो परतत असताना त्याला एक वानर दिसला. त्या म्हाताऱ्या वानराचे शरीर कंपवायू झाल्याप्रमाणे थरथरत होते. बाहेर मुसळधार पावसाची संततधार लागली असल्याने त्यापासून स्वतःचे रक्षण व्हावे म्हणून तो कपारीतच दगड रचून निवारा करण्याच्या प्रयत्नात होता. हे पाहून मच्छिंद्र चेष्टेने म्हणाला, वानरा, तुझ्या शहाणपणाचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. भर पावसात घर बांधण्याची एवढी धडपड करण्यापेक्षा आधीच व्यवस्था केली असतीस तर बरे झाले असते. तहान लागल्यावर विहीर खणण्यात काय अर्थ आहे? तो वानर म्हणजे हनुमंत होता. त्याने लघुरूप घेतले असल्याने मच्छिंद्राने त्याला ओळखले नाही. त्यावेळी त्याची चेष्टा सहन करून मारुती म्हणाला, तुझे म्हणणे बरोबर आहे, पण एवढी शहाणपणाची भाषा बोलणारा तू आहेस तरी कोण? यावर नाथाने उत्तर दिले, मी जती अर्थात यती असून मला मच्छिंद्रनाथ म्हणतात. ते ऐकून वायुसूत म्हणाला, माझ्या माहितीप्रमाणे एकटा हनुमंतच खरा जती आहे. असे असताना तुझ्या रूपाने हा दुसरा जती कोठून उपटला? मच्छिंद्र म्हणाला, एखाद्याच्या अंगी तेवढा प्रताप असल्याशिवाय कोणी कोणास अशी श्रेष्ठ पदवी देत नाही, समजले?
मारुती म्हणाला, तसे असेल तर तुझे सामर्थ्य पाहायलाच हवे. पूर्वी मारुतीच्या संगतीत असताना मला त्याच्या शक्तीचा सहस्रांश हिस्सा प्राप्त झाला आहे. मी माझे कौशल्य दाखवतो, तू तुझा प्रताप दाखव. यात तुझे प्रभुत्व सिद्ध झाले तरच तू जती, अन्यथा ते बिरुद तू टाकून दे. मच्छिंद्राने त्याचे आव्हान स्वीकारले आणि अलख निरंजन असा मोठ्याने घोष केला. मच्छिंद्राचे धारिष्ट पाहून मारुती संतापला आणि उड्डाण करून पर्वतापलीकडे गेला. तेथे भयंकर स्वरूप धारण करून नाथावर क्रमाने 7 पर्वत फेकले. ते पाहून नाथ जे समजायचे ते समजला. त्याने वातप्रेरक मंत्रशक्तीने ते सर्व पर्वत जागीच खिळवून ठेवले. तो डाव फसलेला पाहताच मारुती अधिकच खवळला आणि एक प्रचंड पर्वत उपटून त्याने नाथावर चढाई केली. तेव्हा नाथाने चपळाई करून समुद्राचे पाणी आपल्या हातात घेतले आणि वाताकर्षणाचा मंत्र जपून मारुतीवर भिरकावले. त्या अस्त्रप्रभावाने मारुतीच्या अंगातील वायू कोंडला जाऊन त्याची सर्व हालचालच थांबली. त्याचे दोन्ही हात पर्वत उचललेल्या अवस्थेत वरचेवर थबकले. त्यामुळे त्याचे प्राण कासावीस झाले नि अंगात जराही त्राण उरले नाही. तेव्हा आपल्या पुत्राची ती विकल अवस्था पाहून वायुदेव नाथाला शरण गेला आणि गोड शब्दात त्याची समजूत काढून मारुतीची सुटका करण्याची विनंती केली. त्याच्या शब्दांचा मान ठेवून मच्छिंद्रनाथाने आधी मारुतीच्या हातातील पर्वत खाली उतरवला आणि वातप्रेरक अस्त्राच्या सहाय्याने त्याला देहस्थितीवर आणले. तेव्हा मारुतीने नाथाकडे जाऊन त्यास धन्यवाद दिले, त्याच्या पराक्रमाचे कौतुक केले. मग वायूनेही मारुतीला समजावले. तो म्हणाला, मुला, या नाथ सिद्धापुढे तुझा पराक्रम चालणार नाही बरे. अरे, ज्याने तुझ्या बापाला बांधले त्याला तुझी कसली भीती? त्याच्याजवळ गुरुभक्तीचे अमोघ सामर्थ्य आहे, म्हणून सर्व देवता त्याला अनुकूल आहेत. तेव्हा आपणही याच्याशी सख्य करूया. ते ऐकून मारुतीस अत्यानंद झाला. मच्छिंद्राने त्या दोघा पितापुत्रांना नमस्कार केला. तेव्हा तुझ्या कार्यासाठी आम्ही नेहमी सहाय्य करू असा त्यांनी शब्द दिला. त्या वरदानाने संतुष्ट झालेल्या नाथाने क्षणभर मारुतीकडे पाहिले आणि मनातील शंका प्रकट करीत म्हणाला, हे कपिश्रेष्ठा, तू सर्वज्ञ म्हणून विख्यात आहेस. यापूर्वी मार्तंड पर्वतावर नाग अश्वत्थाजवळ तुझी व माझी गाठभेट झालीच होती आणि त्यावेळी मला अनुकूल होऊन तू माझ्या शाबरी कवित्वास वरही दिला होतास. असे असताना इथे पुन्हा माझ्याशी युद्ध करण्यास कसा प्रवृत्त झालास?
त्यावर मंदस्मित करून मारुती म्हणाला, नाथा, तू सेतुबंधावर समुद्रस्नान करीत होतास तेव्हाच मी तुला ओळखले. तू कवी नारायणाचा अवतार असून मत्सीच्या उदरातून प्रकट झाला आहेस हेही मला माहीत आहे. नाग अश्वत्थाजवळ देवांनी तुला अनेक वर दिले, त्यामुळे तुला जे सामर्थ्य प्राप्त झाले ते अजूनही तसेच आहे किंवा नाही याची परीक्षा घेण्यासाठीच मी तुला आव्हान दिले. येथून पुढे तुझ्यावर अनेक बिकट प्रसंग येणार आहेत. त्या समयी टिकाव धरून तू त्यावर मात करू शकशील किंवा नाही तेच मी अजमावून पाहत होतो. आता माझी काळजी मिटली. ते ऐकून मच्छिंद्रास आनंद झाला. मच्छिंद्रनाथाचे स्त्री राज्यात जाण्याचे आश्वासन. मारुती पुढे म्हणाला, नाथा, आज तुझी आणि माझी पुन्हा भेट झाली हा मोठा सुयोगच आहे. तसेच आपले सख्यही झाले आहे. म्हणून मी तुला असंख्य वर्षे माझ्या मनावर जे एक मोठे ओझे आहे ते उतरविण्यासाठी एक महत्त्वाचे काम सांगणार आहे. ते करण्यास केवळ तूच समर्थ आहेस, तेव्हा नाही म्हणू नकोस. बोलणे संपवून तो थोडा वेळ थांबला आणि नाथाकडून काय प्रतिक्रिया येते ते पाहू लागला. मारुतीच्या बोलण्यात चिंतेची छटा आहे हे मच्छिंद्राच्या तत्काळ लक्षात आले. ते महत्त्वाचे काम काय आहे ते जाणून घेण्यासाठी त्याने मारुतीस समग्र हकीकत विचारली. तेव्हा मारुती म्हणाला, हे योगींद्रा, पूर्वी रामावतारामध्ये रावणाचा वध झाल्यावर श्रीरामप्रभू व सीतामाई विमानात बसून अयोध्येस गेली, तेव्हा मीही त्यांच्याबरोबर होतो. रामकार्यात सीतेचा शोध लावण्यात तसेच युद्धात मी महत्त्वाची भूमिका बजावली म्हणून सीतामाई माझ्यावर अतिशय प्रसन्न होती. तिच्या मनात माझ्याबद्दल आत्यंतिक प्रेम व आपुलकी निर्माण झाली होती. त्यातूनच तिच्या मनात मला पुत्र कांतादिकांचे सुख मिळावे अशी प्रबळ इच्छा निर्माण झाली. पण मी ब्रह्मचारी असल्याने तिचे म्हणणे मान्य करीन किंवा नाही याबद्दल ती थोडी साशंक होती. म्हणून मला शब्दात फसवून माझ्याकडून तसे वचनच घ्यावे या हेतूने तिने मला जवळ बोलावले, आपल्या समीप बसविले आणि माझे कौतुक करून म्हणाली, हनुमंता, तुझा पराक्रम व दास्यत्व अत्यंत थोर आहे. श्रीरामांचा परमभक्त म्हणून तुझी कीर्ती अजरामर होईल. पण आज मी तुला माझा हट्ट पुरविण्यासाठी येथे बोलावले आहे. तो हट्ट मी पुरवीन असे तू मला वचन the less तरच माझी इच्छा मी तुला सांगणार आहे.
सीतामाईच्या मधुर भाषणाने मला अत्यानंद झाला. तिचा बेत मला माहीत नसल्याने तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी तिच्या हातावर हात ठेवून सद्भावाने तशी शपथ घेतली. तेव्हा ती म्हणाली, मारुती, तू गृहस्थाश्रमाचा स्वीकार करून स्वतःच्या पत्नीबरोबर सुखाने संसार करावा असे मला वाटते. ते ऐकून मला धक्काच बसला. तिला काय उत्तर द्यावे तेच मला समजेना. मी रडत रडत श्रीरामप्रभूंकडे गेलो आणि त्यांना माझे गाऱ्हाणे सांगितले. त्यावर माझे सांत्वन करीत ते म्हणाले, हनुमंता, कारण नसताना चिंता कशाला करतोस? अरे, स्त्री राज्यातील सर्व स्त्रिया तुझ्या बायकाच आहेत. प्रत्येक युगाच्या चौकडीत आपल्याला जन्म घेऊन कार्य करावेच लागते. मला, तुला इतकेच नव्हे तर रावणालाही आपल्याबरोबर यावे लागते. असे आतापर्यंत 98 वेळा झाले आहे. आता ही आपली 99वी पाळी असून दर खेपेस रावणाच्या वधानंतर तुला स्त्रीराज्यात जावेच लागते. आताचा हा योगही तसाच जुळून आलेला आहे. त्याप्रमाणे भोग घे. गृहस्थाश्रमाचे भय मानू नकोस. जानकीस वचन दिल्याप्रमाणे तू स्त्रीराज्यात जा. श्रीरामप्रभूंच्या सत्यवचनाबद्दल माझ्या मनात जराही शंका नाही. पण तरीही मी म्हणालो, प्रभू, मी बालब्रह्मचारी असून गर्भावस्थेतच दृढ कौपीन धारण केली आहे. ही गोष्ट आपण जाणता. असे असताना माझ्याकडून तेथील स्त्रियांना काय सुख प्राप्त होणार? तो माझा युक्तिवाद ऐकून प्रभू प्रसन्न हसून म्हणाले, हे कपिवीरा, काळजी करू नकोस. तुझी शक्ती ऊर्ध्व आहे. तू स्त्रीराज्यात गेलास म्हणजे तुझ्या बुभुक्कारानेच स्त्रियांची कामतृप्ती होऊन त्या गर्भवती होतील. त्यामुळे तुझे ब्रह्मचर्यही ढळणार नाही आणि तुला दोषही लागणार नाही. तरी निशंक मनाने शैल्यदेशी जा. श्रीरामांच्या विरहाची कल्पनाच मला सहन होत नव्हती. पण सीतामाईला दिलेला शब्द पाळण्यासाठी मला स्त्री राज्यात जाण्याशिवाय अन्य पर्याय नव्हता. म्हणून प्रभूंची आज्ञा घेऊन मी शैल्य देशात गेलो. तेथे सर्वत्र स्त्रियांचाच संचार होता. त्यांना पुरुष कसा तो माहीतच नव्हता. माझ्या बुभुक्कारामुळे तेथील स्त्रिया गर्भवती राहत असत. कालांतराने स्त्री राज्याची राणी मैनाकिनीला शल्य देशाबाहेर पृथ्वीवर सर्वत्र मानव, पशु, पक्षी यांच्यामध्ये नर आणि नारी कामभावनेने प्रेरित होऊन परस्परांशी प्रणय चेष्टा करून मैथुन सुख उपभोगितात असे ऐकिवात आले. तेव्हा जे मैथुन सुख इतरांना मिळते ते आपल्याला का मिळू नये या विचारांनी तिच्या मनात घर केले. शेवटी माझ्या भेटीची इच्छा धरून ती अनुष्ठानास बसली आणि प्रदीप्त यज्ञकुंडात माझ्या नावाने स्वतःच्या मांसाच्या आहुत्या देऊ लागली. असे 12 वर्षे खडतर तपाचरण केल्याने ती अत्यंत कृश झाली. त्यावेळी तिचा निश्चय पाहून मी तिच्या सन्मुख प्रकट झालो.
आणि तिला तिची इच्छा विचारली. तेव्हा माझ्या चरणांना दृढ मिठी मारून ती म्हणाली, मारुतीराया, माझ्या मनात प्रत्यक्ष तुझ्याशीच अंगसंग करावा अशी इच्छा आहे. म्हणून तू माझा स्वीकार करून खऱ्या अर्थाने गृहस्थ धर्माचे पालन कर. ते ऐकून माझ्यासमोर मोठेच संकट उभे राहिले. जन्मापासून अचल व अभेद्य कौपीन धारण केलेल्या आणि ब्रह्मचर्य व्रताचे कठोर पालन करणाऱ्या मला तिची इच्छा पूर्ण करणे केवळ अशक्य होते. मी तिला या सर्व गोष्टी नीट समजावून सांगितल्या, पण तिने केलेल्या तपश्चर्येला न्याय देणेही आवश्यक होते. म्हणून मी तिला म्हणालो, पुढे उपरिचर वसूचा पुत्र म्हणून कवी नारायण अवतार घेणार आहे. तो मच्छिंद्रनाथ नावाने भूलोकी संचार करील. मी त्याला तुझ्याकडे पाठवीन. तो तुझी मनकामना पूर्ण करील. आणि अशा प्रकारे मी तिच्या हट्टातून स्वतःला सोडविले. पण तिला दिलेल्या शब्दाची पूर्तता होणे अजून बाकी आहे. मच्छिंद्रनाथा, ते वचन तू माझ्यासाठी पूर्ण कर. शैल्यदेशी जाऊन मैनाकिनीला तुझा सहवास दे. त्यामुळे तुझे माझ्यावर मोठेच उपकार होतील. ते ऐकून मच्छिंद्रनाथापुढेही मोठे संकट उभे राहिले. तो म्हणाला, तुझे कार्य मलाही अडचणीत टाकणार आहे. कडकडीत ब्रह्मचर्य पाळणारा मी स्त्री राज्यात जाऊन रतिसुखात रममाण झालो तर माझी मोठीच दुष्कीर्ती होईल. त्यामुळे नाथपंथ तर मलिन होईलच, पण लोक माझी निंदा करतील त्याचे काय? स्त्री संघाच्या लोभापायी आजपर्यंत किती लोक तपोभ्रष्ट झाले आहेत ते तुला माहीत नाही काय? नाही नाही, मला हे मुळीच मान्य नाही. मारुतीने त्याचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले व म्हणाला, हे जती, ही अनादी परंपराच आहे. त्यामुळे तुला भोग भोगण्याचा दोष लागणार नाही. मी प्रभुवचनांवर विश्वास ठेवून त्यांचे म्हणणे मान्य केले, तशी तूही माझी विनंती मान्य कर. तुझ्यापासून मैनाकिनीला मीननाथ नावाचा पुत्र होईल. उपरिचर वसू जो या जन्मात तुझा पिता आहे तोच तुझ्या पोटी जन्म घेऊन कीर्तिध्वज फडकवील. हे अटळ आहे, तरी निशंक मनाने शैल्यदेशात जा. ते ऐकून मच्छिंद्राने हनुमत कार्यासाठी आपला होकार दर्शविला आणि आधी उर्वरित तीर्थयात्रा करून मगच शैल्यदेशात जाईन असे सांगितले. त्यामुळे मारुतीच्या मनावरील चिंतेचा भार गेला. वायू, मारुती व मच्छिंद्र यांनी परस्परांचा निरोप घेतला आणि तेथून आपापल्या कार्यास निघाले. अध्याय तिसरा समाप्त.